Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बोधकथा जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नित्य नियमाप्रमाणे मी सूर्याला जल अर्पण करून नदीच्या बाहेर पडलो. आज सकाळपासूनच मन उदास होते. काही करायची इच्छा होत नव्हती. मंद मंद पावले टाकत तिथल्याच एका झाडाखालच्या ओट्यावर बसून अस्ताला जाणाऱ्या सूर्याकडे पाहत होतो. असे म्हणतात की कातरवेळी भावना उथळ असतात, तसंच माझे झाले होते. मी कितीतरी वेळ तिथे बसून माझ्या आयुष्याचा गुंता सोडवायचा प्रयत्न करत होतो. विचार करत होतो म्हणा की माझ्या आजपर्यंतच्या आयुष्याचे पूर्वावलोकन करत होतो. माझ्यासारख्या फुटक्या नशिबाचा या जगात दुसरा कोणीही नसेल. जन्माने जरी उच्च कुळात असलो तरी जन्मल्याबरोबर आईने मला टाकून दिले. आईचं सुख कधी मिळालेच नाही. नियतीने असे काही उलटे फासे टाकले की उच्च कुळातून सरळ शूद्र कुळात सगळ्यांनी पावलो पावली शूद्र म्हणून विनवले. अंगात कला होती, सामर्थ्य होते, तरी शूद्र म्हणून मला जे शिक्षण हवे होते ते कधी मिळालेच नाही. युक्ती करून ते शिक्षण मिळवले, पण ते ऐनवेळी कामी येणार नाही याची सुद्धा जाणीव आहेच. परमेश्वरा, का अशी क्रूर थट्टा केलीस माझ्या आयुष्याची? विधात्या, जन्मजात राजवैभवाचा मानकरी मी आणि तू माझ्या सभोवती अशी परिस्थिती निर्माण केली की मी शूद्र झालो. का केलेस असे? मी आज जसा आहे त्याला जबाबदार संपूर्ण तू आहेस. कधी कधी वाटते की संपवून टाकावे हे कलंकित जीवन, अंत करावा अंत करावा या हेटाळणीचा, बंड करावे या सगळ्या परिस्थितीच्या विरोधात आणि मोकळे व्हावे. पण नाही करू शकत. मला काही सुचत नाही देवा, आता तूच काही मार्ग दाखव. माझ्या विचाराची शृंखला एकदम तुटली जेव्हा जवळच एक दुसरा व्यक्ती बसलेला मी पाहिला. मी त्याला चांगले ओळखत होतो आणि हे देखील जाणून होतो की त्या व्यक्तीकडे माझ्या प्रश्नाची उत्तरे नक्कीच असणार. मी झपाझप पावले टाकत माझ्या त्याच्यासमोर गेलो. त्यांना प्रणाम केला आणि सोपस्कार म्हणून विचारले, आपण यावेळी इथे कसे काय? तो हसला. त्याच्या त्या मंद मंद हसण्यात मला जाणवले की माझ्या मनाचे भाव यांनी ओळखले आहेत. माझ्या उत्तरादाखल ते म्हणाले, आज सूर्यदेवांना धन्यवाद देण्यासाठी आलो होतो. मला त्यांच्या बोलण्याचा अर्थ नाही कळाला म्हणून मी विचारले, धन्यवाद? आणि ते कशाबद्दल? ते पुन्हा मोहक हसले आणि माझ्याकडे रोखून पाहिले. त्यांची ते भेदक नजर अगदी आरपार जात होती. बहुधा माझ्या मनाचा ठाव.
ठाऊक घेतला आणि माझ्या काळजात हात घालत ते म्हणाले, मला त्यांना धन्यवाद यासाठी म्हणायचे होते की मी अजूनही जिवंत आहे म्हणून. पण तू का त्यांना दोष देत आहेस? मला माझी खंत बोलून मोकळं व्हायचे होते म्हणून. काही वेळापूर्वी माझ्या मनात जे जे काही विचार येत होते ते सगळे बोलून दाखवले. ते शांतपणे ऐकून घेत होते. काही क्षण शांततेत गेले आणि मग ते बोलू लागले, हे सूर्यपुत्र कर्णा, अरे परिस्थितीला कसले दोष देतोस? माझा देखील जन्म कारावासात झाला. माझ्या आधी जन्मलेल्या सगळ्या भावंडांना जन्मजात मृत्युदंड देण्यात आले. नाईलाजाने माझ्या आईला देखील मला सोडून द्यावे लागले. मी देखील जन्माने राजपुत्र जरी असलो तरी माझं अर्ध जीवन सगळ्यांच्या घरी. तुला कमीत कमी जीवाचा धोका तरी नव्हता पण मला पावलोपावली मारण्याचा प्रयत्न झाला. तू छळाने का होईना विश्वामित्राकडून धनुर्विद्या प्राप्त केलीस पण मला तर कोणतेही शिक्षण मिळाले नाही. नशीब म्हणा की नियती म्हणा वा परमेश्वर, तो फक्त आपल्याला जन्माला घालतो. आपल्या जीवनाला आपणाच आपणच अर्थ द्यायचा असतो. व्यक्ती आपल्या परिस्थितीमुळे नाही तर आपल्या निर्णयामुळे घडतो. एक चुकीचा निर्णय आणि तुमचे आयुष्य बदलते. आपल्या दोघांच्या जन्मापासून युवा अवस्थेपर्यंतची परिस्थिती थोड्या फार वेग फरकाने एकच. पण आज तू आणि मी वेगळे आहोत कारण आपण आपल्यासाठी केलेली निवड एकदा वेगळी होती. माझे डोळे खाडकन उघडले. मी हात जोडून म्हणालो, केशवा, तुम्ही देव आहात आणि मी मनुष्य. हा सगळ्यात मोठा फरक आहेच ना? श्रीकृष्णांनी माझ्या खांद्यावर थोपटले आणि म्हणाले, कोणालाही जन्मजात देवत्व प्राप्त होत नाही कर्णा. ते मिळवावे लागते. उलट असा का विचार करत नाहीस की माझ्यावर देखील किती बंधनं असतात. देवाने असंच केले पाहिजे, ते हे केले नाही पाहिजे, ते नाही केले पाहिजे. आणि किती दुपटी वागणं आहे रे तुझे. बाकीच्या वेळी तुला शूद्र म्हटले तर पटत नाही, आवडत नाही आणि आता आपल्या सोयीप्रमाणे मला देव म्हणून आणि स्वतःला मानव म्हणून शूद्रपणा का घेतोस? मला कृष्णाचे म्हणणे पटत होते तरी सबब पुढे केली. कृष्णा, काय करू? कोणी सूतपुत्र म्हटलं की तळपायाची आग मस्तकात जाते. कोतय्या, अरे हेच तर मूळ कारण आहे तुझ्या विवंचनेचे. तू लोकांच्या म्हणण्याप्रमाणे गोष्टी ठरवतो. सुरुवातीला छान बाबांच्या मांडीवर बसून आनंदाने रथ हाकत होतास तेव्हा कधीच शूद्र हा विचार तुझ्या मनाला शिवला नाही. पण एक दिवस खेळाखेळात सवंगड्यांनी तुला राजा का म्हणाले, तू आपल्या विचारांची दिशाच बदलून टाकली. मान्य आहे की तुला प्रगती करायची होती पण असं कुठे लिहिलं आहे की तुम्ही प्रगती केली तर आधीच्या परिस्थितीचा द्वेष करायला लागाल?
सवंगड्यांनी राजा म्हटलेले आवडलं पण शूद्र म्हटलेले नाही आवडत असं का? लोकांनी अर्जुनाला सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हटले की लगेच तुलाही सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणावं हा अट्टहास का? अर्जुन सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनला कारण त्याला सर्वश्रेष्ठ धनुर्धर व्हायचं होते, पण तू सर्वश्रेष्ठ धनुर्धर असून देखील मान्यता प्राप्त नाही झाली कारण तुला अर्जुनाला आपल्याखाली दाखवायचे होते. द्वेष होता. कोणाला कमी लेखण्याने तू श्रेष्ठ कसा होणार? राहिला प्रश्न तुला सुतपुत्र म्हणण्याचा, अरे लोकांचे काय आहे, ते तर देवाला देखील सोडत नाहीत. कपडे धुणाऱ्याने रामावर आणि सीतेवर देखील बोट उचललेच ना? मला देखील बरंच काही बोलले गेले. अगदी चोर देखील म्हणाले, पण मी त्याचे कधीच वाईट वाटून घेतले नाही. मी माखनचोर होतो तर चोर स्वीकारले. याहूनही पुढे जाऊन मला रणछोडदास हे नाव देखील दिले आणि ते मी आनंदाने स्वीकारले. कारण मला माहीत होते की मी एका सत्कर्मासाठी युद्धातून पळ काढला. लोकांची टीका कितपत घ्यायची ते आपण ठरवावे. ज्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो ते स्वीकारायची का? तू कुंती मातेच्या प्रेमासाठी हळहळतोय का? त्या राधे मातेच्या पालन पोषणा पोषणाचा अपमान नाही आहे का? तू इकडे राधे मातेचा अपमान करतोय आणि मी जगाला ओरडून सांगतोय की जन्म देणाऱ्या आईपेक्षा पालनपोषण करणारी आई श्रेष्ठ. हे सूर्यपुत्रा, विलाप सोड. ज्या गोष्टी होऊन गेल्या आहेत त्या बदलता येणार नाही. त्या गोष्टीवर लक्ष केंद्रित कर जे करणे तुझ्या हातात आहे. ज्या गोष्टी तुझ्याकडे आहेत त्याचा सन्मान कर. राजहंस पक्षी पाहिला आहे का कधी? त्याची विशेषता असते की त्याला दुधात पाणी जरी मिसळून दिले तरी तो फक्त दूधच शोषून घेतो. तू राजहंस बन. येणारा काळ तुला देखील सर्वश्रेष्ठ धनुर्धर की नाही माहीत नाही, पण युगायुगापर्यंत दानवीर म्हणून प्रत्येक वेळी तुझंच नाव घेतले जाईल. कौरवाच्या गोटात तू त्या कमळासारखा आहेस जो दलदलीत उगवून देखील सुंदरच राहतो. सोड रे हे नैराश्य आणि ज्या कर्मासाठी तुझा जन्म झाला आहे तो सार्थकी लाव. येतो मी. आणि श्रीकृष्ण निघून गेले. सोसाट्याचा पाऊस, वादळ झाल्यानंतर जसे आकाश निरभ्र होते तशी अवस्था माझ्या मनाची झाली आणि नकळतपणे डोळ्यातून अश्रू वाहत होते. ते दुःखाचे अश्रू होते की माझ्या मनात साचलेला मळ धुवून जाणारे अश्रू होते की आनंदाश्रू मला माहीत नाही, पण माझे दोन्ही जोडले गेले हात त्या जाणाऱ्या मुरली मनोहराकडे. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.